या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील प्रोपरायटर राजय्या गज्जम चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ तरह प्रवा प्रवा करता है निया जाओ, तरह निया जाओ, तरह जाओ, प्रवा करता એલો કત આ રી બાજા બોના હવે આ આગળ હેલો તો છોડ રાવ ગાડી લાવ હવે આ ગડું હવે આ आयुष हॉस्पिटल हो डॉक्टर बीपी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दामंगल मंगल येथील आयुष हॉस्पिटल हो इथं युक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध सुसज्ज ऑपरेशन थिएटर

बीपी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटल मध्ये उपलब्ध आयुष हॉस्पिटल प्लॉट नंबर एकवीस अ रविवार पेठ मता मंडल कार्यालयाजवळ कन्ना चौक सोलापूर फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्याण्णव